नमस्कार. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेला राज्यात मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र दुसरीकडे या योजनेविरोधात एक याचिका दाखल करण्यात आली. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाचा अपव्यय असल्याचा आरोप करत नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नवेद मुल्ला यांनी वकील ओवेस पेचकर यांच्यामार्फत ही जनहित याचिका दाखल केली होती. मात्र हायकोर्टाने ही याचिका फेटाळली आहे. त्यामुळे आता या योजनेचा मार्ग मोकळा झाला असून राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. कोर्टाने ही याचिका फेटाळताना याचिकाकर्त्यांना देखील चांगलंच फटकारलं आहे. लाडकी बहीण योजना ही कल्याणकारी योजना आहे. हा राज्य सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही, असं निरीक्षण सुनावणी दरम्यान न्यायालयानं नोंदवलं आहे.